तालुक्यातील मालेगाव येथील शांतिनिकेतन हायस्कूल या ठिकाणी अतिशय उत्साहामध्ये, आनंदामध्ये आज दिनांक एकोणतीस फेब्रुवारी रोजी सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न. आजच्या घडीला शैक्षणिक संस्थेच्या माध्यमातून शिक्षणाचे धडे दिले जातात, ते योग्यच आहेत, परंतु त्यासोबतच शिक्षण संस्थेने विद्यार्थ्यांमध्ये संस्कार रुजवणं गरजेचं असल्याचं प्रतिपादन लेखक साहित्यिक शेख निजाम गवंडगावकर यांनी केलं. दिनांक एकोणतीस फेब्रुवारी रोजी मालेगाव तालुका अर्धापूर या ठिकाणी शांतिनिकेतन पब्लिक स्कूल या ठिकाणी मुलांकरिता सांस्कृतिक कला विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून शिक्षण सम्राट दिलीप पाटील, डॉक्टर कल्पना पाटील, माजी पंचायत समिती सभापती शुभलक्ष्मी सूर्यवंशी, लेखक तथा साहित्यिक शेख निजाम गवंडगावकर, संस्थेचे अध्यक्ष शशिकलाताई बिरादार, सचिव संभाजी पाटील बिरादार, पत्रकार दिगंबर शिंदे, मुख्याध्यापक देवानंद ढगे, उपमुख्याध्यापक सोनिया घाडगे, नृत्य दिग्दर्शक कैलास कुट्टे यावेळी उपस्थित होते. प्रारंभी राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ, क्रांतिज्योती अहिल्यादेवी होळकर, माता सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन आणि दीपप्रज्वलन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. प्रास्ताविक उपमुख्याध्यापक सोनिया घाडगे यांनी केलं. शैक्षणिक वर्षात शैक्षणिक गुणवत्ता आणि क्रीडा क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी बजावलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सन्मान प्रशस्तीपत्र देऊन करण्यात आला. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्या त्या शिक्षणानुसार शासकीय अथवा खाजगी क्षेत्रात नोकरी मिळते, परंतु समाजात काम करताना, वावरताना संस्कार असणं अत्यावश्यक आहे. असेच संस्कार देण्याचे काम शांतिनिकेतन हायस्कूल मालेगाव या संस्थेच्या वतीनं शिक्षणासोबतच संस्काराची रुजवणूक या ठिकाणी होते, असं प्रतिपादन शेख निजाम गवंडगावकर यांनी आपल्या मनोगतात व्यक्त केलं. मनोगतानंतर शालेय विद्यार्थ्यांचा विविध कला गुणदर्शनाचा कार्यक्रम संपन्न झाला. शांतिनिकेतन हायस्कूल मालेगाव येथील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी सांस्कृतिक कार्यक्रम यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. मालेगाव आणि परिसरातील मोठ्या प्रमाणात नागरिक यावेळी विद्यार्थ्यांच्या कला गुणदर्शनाचा कार्यक्रम पाहण्यासाठी त्यांनी मोठी गर्दी केली होती.